नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आज मी तुम्हाला शाहिस्तेखान स्वारीची एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्याला आपण आजच्या भाषेत महाराजांचं स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग म्हणूया. तर झालं असं, शाहिस्तेखानाने पूर्ण पुण्याला वेढा दिला होता. पुण्यावर सगळ्यात त्याच्या प्रवेशद्वारांवर त्याचे लोक होते, त्याचा पहारा होता आणि जागता पहारा होता. अशातच आपले महाराज दोनशे लोक घेऊन कसे काय आतमध्ये शिरू शकतात? तर त्यासाठी महाराजांनी एक स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग केलं होतं. ते असं की त्यांनी आपल्याच एका मावळ्याचं लग्न ठरवलं आणि त्याचं वराड हे पुण्याला जाणार होतं असं दाखवलं आणि त्या सगळ्या वराडी मंडळींबरोबर आपले महाराज आणि आपले दोनशे मावळे हे पुण्यात शिरले, अगदी बेल बेल बेमालूमपणे. त्याचबरोबर जेव्हा ते शिरले तेव्हा रमजानचा महिना चालू होता. त्यामुळे रमजानच्या महिन्यामध्ये सकाळी पूर्ण दिवसभर उपवास असतो आणि संध्याकाळी जेवून लोक झोपी जातात. तर अशा वेळेला ते घुसले की हे जे आपले सैनिक होते त्यांचं जेवून झोपी जाण्याची वेळ चालू होती. म्हणजे तुम्ही विचार करा, एक साधी गोष्ट होती, त्या शाहिस्त्याला धडा शिकवायचा होता, पण त्यासाठी महाराजांनी एवढं प्लॅनिंग केलं आणि ते सक्सेसफुली केलं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा.